हाय गाईज, कसे आहात? मस्त मजेत ना? आज संडे होता तर आम्ही सगळ्यांनी ठरवलं पावभाजी बनवायची. तर तुम्ही बघू शकता इथे एक बटाटा, टॅमॅटो, बीट आणि फ्लावर, वाटाणे आम्ही सगळे व्हेजिटेबल्स असं कुकरमध्ये शिजवून घेतले. त्यानंतर अशी त्याची पेस्ट करून घेतली. म्हणजे ही माझ्या नंदुबाईंची रेसिपी आहे. मसाले तर तुम्ही बघितले काय काय घेतलेत ते. आता चला तर इथे ताईने बटर टाकलेलं आहे आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे. कांदा बारीक चिरून घेतला आहे, बघू शकता. असं छान त्यांनी असं छान बनवून घेतले. नवीन रेसिपी वाटली मला, म्हणून म्हटलं चला कशी बनवतायत बघू आपण आणि शूट करू. बघा, संडे म्हटलं तर मुलांना कॉलेजला सुट्टी असते. माझे दीर आहेत आणि नणंद आहे, मग ते असं संडेला काही ना काही बनवतात. आणि ऑब्व्हियसली घरात मुलं असतील तर त्यांच्यासाठी काही ना काही आपल्याला बनवावंच लागतं. डेली तर काय बाहेरचं खायला मिळत नाही आणि गावा साईडला तर नाही, जसं आपल्या मुंबईमध्ये मिळतं तसं गावी काय बाहेरचं खात नाहीत लोकं जास्त, असं घरी बनवूनच खातात. असं छान पद्धतीने त्यांनी बटरमध्ये सर्व भाज्या चिरून घेतल्यात. त्याच्यामध्ये त्यांनी शिमला मिरची, कांदा, टॅमॅटोज टाकलेला आहे आणि मिरची आणि लसूणची पेस्ट पण त्यांनी बारीक करून घेतलेली होती त्याच्यामध्ये आणि कोथिंबीरसुद्धा. बघू शकता किती छान प्रकारे ते हलवून घेत आहेत मस्त असं. त्याच्यामध्ये आता ते टाकत आहे सर्व मसाले. हळद टाकली त्यांनी. हे आपली काश्मीरी लाल तिखट टाकले. म्हटलं चला कशा रेसिपी ताईंची बघावी. हे पावभाजी मसाला टाकला त्यांनी, बघू शकता. छान असा कलर आलेला आहे, टेक्स्चर.
ही जी ताईंनी पेस्ट करून घेतली होती, आपण ज्या कुकरला सर्व भाज्या शिजवून घेतल्या होत्या, हेच मला थोडं वेगळं वाटलं, कारण की आपण पावभाजीमध्ये भाज्या अशा मेश करून टाकतो ना, त्यांनी असं मिक्सरला पेस्ट करून घेतली आहे. थोडं वेगळं वाटलं मला, पण it's okay. प्रत्येकाचं आपापली आवड असते, बनवायची पद्धत असते. तुम्ही पण असं बनवून बघा, छान झाली होती, मस्त झाली होती पावभाजी. आम्ही संध्याकाळी बनवली होती. बघू शकता छान शिजलेली आहे. Thanks for watching. Recipe कशी